पुढच्या वर्षी देखील अतिवृष्टीसह महापुराचा सामना करावा लागणार. गहू हरभरा उशिराने पिकणार. सोन्याला मोठा भाव मिळेल. कुणी हसेल तर कुणी रडेल, अशा शब्दात राजा वीरभद्र यात्रा उत्सवाच्या निमित्ताने सीताराम भगत यांनी अंगावर तलवारीचे वार घेत मंगळवारी आपली पुढील वर्षाची भविष्यवाणी व्यक्त केली आहे. ग्रामदैवत राजा वीरभद्र देवस्थानच्या यात्रा उत्सवाच्या निमित्ताने सीताराम भगत यांची वर्षभराची भविष्यवाणी ऐकण्यासाठी परिसरातील हजारो भाविक भक्त या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. युवा नेते अक्षय कर्डिले यांनी देखील यात्रा उत्सवाला भेट देऊन राजा वीरभद्र देवस्थानचे दर्शन घेतले. यावेळी देवस्थान कमिटीकडून अक्षय कर्डिले यांचा यथोचित घोंगडी भेट देत सन्मान करण्यात आलाय. सीताराम भगत यांची भविष्यवाणी झाल्यानंतर उपस्थित भाविक भक्तांना राहुल बजरंग सोलाट, रतिलालजी लोढा यांच्या वतीने महाप्रसाद देण्यात आलाय. त्यानंतर प्रबोधनकार निवृत्ती महाराज इंदुरीकर यांची कीर्तन सेवा झाली आहे. बुधवारी दुपारी 2 वाजता कुस्त्यांचा जंगी हंगामा असून संध्याकाळी 9 वाजता कोमलताई पाटोळे यांचा जागरण गोंधळाचा कार्यक्रम होऊन यात्रा उत्सवाची सांगता होणार आहे. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.
कोण्याकडे देशी दादा, कोण्याकडे
होईत दादा,
तिसर वै ग दादा, तिसर वै.
दादा,
सुधर येते ना दादा, सुधर येते.
खाते दादा,
स्वागरे खाते ना दादा, स्वागरे.
हरभरे दादा, होते रे.
उरे हरभरे दादा, उशिरा होते.
दादा, सवय नाही.
जोडीना बिकते दादा, सवय नाही
कोण्याकारे देशी दादा, कोण्याकारे खंडी.
कोण्याकडे देशी दादा, कोण्याकडे खंडे.
होत होईत दादा, होत होईत.
सवत होई ग दादा, सवत होई.
बारारे पसरो दादा, दिवरे लागन रे.
बारा रे कोसर दादा, दिवर लागे.
नंदी चित्राचा होईन रे दादा, नंदी चित्राचा होईन रे.
नंदी चित्राचा होईल रे दादा, नंदी चित्र.
हातरे सोडीन दादा, सोनं हातरे सोडीन.
सोनं हातरे सोडीन दादा, सोनं हातरे.
हिदरेच राज्य दादा, हिदरेच राज्य.
हिदयाचं राज्य दादा, हिदयाचं राज्य.
कोण्याकारे देशी दादा, कोण्याकारे खंडी.
ए सोन्या काळे देशी दादा, सोन्या काळे खंडी.
पाचव होईक दादा, पाचव होईक.
ए पाचव होई ग दादा, पाचव होई.
साधन दादा, साधन.
ए जेठुड साधन दादा, जेठुड साधन.
दादा,
ए आखडी परन दादा, आखडी परन.
होईन दादा, काही ठिकाणी ढगफुटी होईन गड्या.
ए होईन दादा, काही ठिकाणी ढगफुटी होईल.
महापूर येईन दादा, महापूर येईन.
ए महापुर येईन दादा, महापुर येईन.
कैक हस्तेन दादा, कैक वरतेन.
ए काही कर हास्य दादा, काही कर.
सोन्या.